नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. काल अनेक हवामान तज्ज्ञांनी तसेच हवामान विभागाने आपणाला कोकण विभागात मुंबई पालघरमध्ये अतिवृष्टीची शक्यता असल्यामुळे शाळा कॉलेजांना सुट्टी दिली होती, पण तशा प्रकारचा अतिवृष्टीचा पाऊस दिसून आलेला नाही. शेवटी हवामान अंदाज देणे ही एक खूप मोठी कसरत आहे. आजचा अंदाज किंवा उद्याचा अंदाज देत असताना काही क्षणात, काही तासात, काही वेळेत वातावरणात बदल होऊन दिलेल्या अंदाजामध्ये बदल होऊ शकतो. त्यामुळे अंदाज देणेसुद्धा महाकठीण होऊन बसलेले आहे. आजचा अंदाज पाहिला तर आज कोकण तसेच मुंबई पालघर या ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस येण्याची दाट शक्यता. मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये, विशेष करून बुलढाणा आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये आज हलक्या ते मध्यम, काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस. विदर्भामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, हिंगोली, वाशिम तसेच नागपूर विभागात सुद्धा आज हलक्या ते मध्यम स्वरूपात, विरळ स्वरूपात पाऊस येण्याची दाट शक्यता. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार या जिल्ह्यात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सायंकाळी, मध्यरात्री येण्याची शक्यता. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील पावसाचा जोर उद्या आणि परवा वाढू शकतो. आज सोलापूर, सांगली जिल्ह्यासाठी पावसाचा जोर कमी जरी दिसत असला तरी हा पावसाचा जोर उद्या सोलापूर, सांगली जिल्ह्यासाठी वाढू शकतो. आज लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसून येऊ शकतो. रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार, काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. अशा स्वरूपाचा आजचा हा अंदाज. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.